हे कोणाची तरी सुपारी घेऊन माझ्यावर आरोप करतात असं मी म्हटलं तर यांची जर हिंमत असेल तर समोरासमोर माझीसुद्धा बोलायची तयारी, त्यांनी माझ्या चुका दाखवाव्यात. त्यामुळं मला एक तर त्यांच्या प्रश्नाला उत्तर देण्याकरता देण्याइतकी काही मोठी लोकं नाहीत आणि माझा त्या विषयाशी काडीचाही संबंध नाही. प्रांताचे अधिकार काढून घेणं हा सरकारचा भाग आहे, प्रशासनाचा भाग आहे आणि देणं हाही प्रशासनाचा भाग आहे. पण इथल्या स्थानिक वकिलांनी त्यांच्या संदर्भात जे गंभीर आरोप केले त्याच्यावरनं धस नावाच्या तुमच्या क्लार्कची बदलीसुद्धा झाली, या सगळ्याही एकदा चौकशी त्यांनी करावी आणि प्रांत आणि तहसीलदार यांच्या भ्रष्टाचाराचे सगळे पुरावे मी गोळा केलेले आहेत. योग्य वेळ आली की ते सगळे पुरावे मी दाखवणार आहेत, ज्यांना दाखवायचे त्यांना दाखवणार आहेत. आणि मी कधीही त्यांना दोघांनाही फोन करत नाही, माझा त्यांचा काडीचाही संबंध नाही आणि मी त्यांच्यावर कुठलाही दबाव आणलेला नाही. पुणे शहराच्या बाहेरनं MSRDCमधनं MSRDCच्या माध्यमातून जो रिंग रोड जातो आहे त्या रिंग रोडच्या संदर्भामध्ये माझ्या तालुक्यातले काही प्रश्न आहेत. या संदर्भामध्ये मी कलेक्टरकडे मिटिंग घेतली, त्यानंतर आयुक्ताकडे मिटिंग घेतली. त्यावेळेस याच्यातले गेणन गवारी हे दोघंही उपस्थित होते. कलेक्टरकडे मिटिंग घेतली तेव्हा अमोल पवारसुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होता. शासनाच्या ज्या गाईडलाईन्स आहेत त्याप्रमाणे अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी सर्वेक्षण केलेलं आहे आणि जिल्हास्तरीय एक कमिटी होती, त्या कमिटीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सगळे अधिकारी होते ज्यांना त्याचं मूल्यांकन करण्याचा अधिकार होता. त्याच्यामध्ये कमीत कमी खरेदी आणि जास्तीत जास्त खरेदी याचा मध्य काढून त्या ठिकाणी रेडी रेकनर किंमत ठरवलेली आहे. आता प्रत्येक गावची किंमत वेगळी वेगळी निघाली, कारण गोलेगावमध्ये त्या ठिकाणी असे उंच व्यवहार झाले नाही, सोळूमध्ये फक्त एकच व्यवहार झाला होता, मोहीमध्ये झाले, खालुंबऱ्यामध्ये झाले, ते काही गुंठ्याचे झाले. 5-10 गुंठ्याचा एखादा पीस एखादा जर मोक्याच्या ठिकाणी असेल आणि त्याचा जर भाव उंच झाला म्हणजे तो सगळ्या एरियाला लागू होतो असं नाही. हा बहुतांशी रस्ता हा नदीच्या कडेने जाणारा रस्ता आहे. त्याच्यामध्ये बराचसा भाग असा आहे की तो पूर नियंत्रण रेषा रेड लाईन ब्ल्यू लाईनमधनं येतो. त्या ठिकाणी रस्ता हा पुलासारखा म्हणजे ओव्हरब्रिज त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि खालचा सगळा भाग त्या ठिकाणी पाणी आलं तरी उद्याचा काही धोका होणार नाही अशा पद्धतीचा घेतलेला आहे. परंतु जे पिलर आहेत ते मात्र जमिनीवरच घेणार आहेत, त्यामुळं त्याला त्याच प्रकारचा भाव देण्याच्या संदर्भातला निर्णय घेतला. भविष्यामध्ये त्या ठिकाणी जी शेती आहे त्याला काय अडथळा करतील असं मला वाटत नाही, तरीसुद्धा सरकार त्याला पैसे देणार आहे.
आता याच्यामध्ये MSRDC हे जे खातं आहे हे शिंदे गटाकडे आहे. दादा भुसे त्याचे पहिले मुख्यमंत्री होते, आता दादा भुसे त्याचे मंत्री आहेत. आणि महसूल खातं हे भारतीय जनता पक्षाचे नेते आदरणीय विखे पाटील यांच्याकडे आहे. आत्ता 2 महिन्यापूर्वी अजितदादांकडे पालकमंत्री आले, आल्याबरोबर त्यांच्याकडे तो विषय त्या ठिकाणी मांडला, त्यांनी अधिकाऱ्याला सूचना दिल्या आणि त्या सूचना दिल्यानंतर अधिकाऱ्यांनी मिटिंग घेतली आणि एवढे जास्तीत जास्त पैसे देता येईल तेवढं देण्याचं या निमित्तानं काम केलं. याच्यामध्ये माझा वैयक्तिक कुठेही संबंध येत नाही आणि प्रांताला तुम्ही विचारू शकता, माझा कधीही त्याच्याशी फोन झाला नाही, त्याच्या संदर्भात कधी मिटिंग झाली नाही. कारण हे सगळे अधिकार तर वरच्या पातळीवर आहेत आणि इम्प्लिमेंट करायचा अधिकार प्रांताला आहे. प्रांताला असा वेगळा काहीच अधिकार नाही ना, त्यामुळे प्रांताला त्याच्या ठिकाणी काय वेगळं हे असं. आणि या संदर्भामध्ये मी प्रांताची कधीच तक्रार केलेली नाही. त्यांची तक्रार जी केली प्रांत आणि तहसीलदाराची ही इथल्या वकिलांनी केली आणि त्याच्यात ते 500 वकिलांच्या सह्या आहेत. त्यांनी असं म्हणलं की हे दोघे आम्हाला अत्यंत वाईट वागणूक देतात आणि त्यांनी जे काही सुनावणी कलेक्टरसमोर झाली त्याचे रिपोर्ट गेले, त्याच्यावरनं प्रांताचे अधिकार काढले आणि तहसीलदारांनी ते 155 खाली लोकांचे सातबारेसुद्धा बदलले, त्यांचे अधिकार काढले. ह्या सगळ्या गोष्टी प्रशासकीय आहेत, याच्यामध्ये राजकारणाचा वैयक्तिक माझा काहीही संबंध येत नाही. पण जर 500 वकील जे विद्वान वकील आहेत खेड तालुक्यातले ते जर विरोधामध्ये जात असतील तर याच्यामध्ये कुठेतरी पाणी मुरत आहे. आणि हा विषय आज चालला नाही, गेले 4-5 महिने चालला आणि 4-5 महिन्यानंतर आज कुठेतरी काही लोक बोलायला लागले. हे सगळ्या लोकांनी आंदोलनं केलीत, हे सगळ्या लोकांनी बैठका घेतल्यात, हे राज्याच्या मुख्यमंत्र्याला भेटलेत, हे राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला भेटलेत. इतकी मोठी लोकं आहेत, ही परत फार सगळे उपाय यांचे झाल्यानंतर या एवढ्या मोठमोठ्या लोकांना भेटल्यानंतर आता ते माझ्यावर का आरोप करतात याचं मला खरं आश्चर्य आहे. तर ज्यावेळेला मी बैठक घेतली यांच्यासमोर घेतली, मागं कधीही मी बैठक घेतली नाही, यांच्या लोकांच्याकरता किती भांडलो ते लोकांना माहिती आहे, तुम्ही लोकांना विचारा. आता माझ्या कानावर ज्या काही गोष्टी आल्यात, काही लोकांनी त्याच्यात ॲफिडेविट करून दिली की आम्हाला याच्या संदर्भात किती खर्च आला, आमचं सरळ काम होतं तरी आम्हाला 2% 4% खर्च आला, ज्याचं वाकडं काम केलं त्याला लाखांमध्ये खर्च आला. काही काही लोकांनी ते यांच्या एजंटकडे चेक दिलेत, ते चेक नंबरसुद्धा ते सुद्धा माझ्याकडे आहेत. योग्य ठिकाणी योग्य वेळेला ह्या सगळ्या गोष्टी मी दाखवणार आहेत. ज्यांच्याकरता हे बोलतात आता मग त्याच्या संदर्भात इतर काय लोक मग वकिलांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्याच्यावर हे का बोलले नाहीत? आणि मी जर त्याच्या संदर्भामध्ये जर लेखी कुठल्या प्रकारची तक्रार केली नाही, माझा त्यांचा कधी फोनही होत नाही, कधी चर्चा होत नाही, मी कधी प्रांत कार्यालयात जात नाही, मी कधी तहसील कार्यालयात जात नाही, तर मी कामात अडथळा आणला कुठं? आणि त्यांनी सांगावं ना अधिकाऱ्यांनी किंवा हे काम करू नका, हे करा, असं मी त्यांना कधी सांगितलेलंच नाही. तर मी त्यांना फोन करत नाही, मी त्यांच्याकडे जात नाही, तर अडथळा नाही ते प्रश्न येतो कुठं? तुम्ही एकदा जनमानसामध्ये या दोन अधिकाऱ्यांच्या संदर्भात चर्चा करा, लोकांना काय अनुभव आले ते एकदा चर्चा करा आणि मग माझ्यावर आरोप करा. आणि आरोप करणारी जी माणसं आहेत यांनी एकदा त्यांची स्वतःची किती जमीन गेली याच्यामध्ये ते एकदा सांगावं काय, आणि मग नंतर माझ्यावर आरोप करावेत. मी त्या ठिकाणी सांगितलं की बाबा माझी तर काही जमीन गेली नाही, त्यामुळे माझा वैयक्तिक काही स्वार्थ नाही, मी तुमच्याकरता त्या ठिकाणी भांडतो. आणि शेवटी एखाद्या गोष्टीचं अधिकारी एका कायद्याच्या कक्षेत जेवढं आहे तेवढंच ऐकतात, कक्षेबाहेरचा त्यांना ऐकता येत नाही. या ठिकाणी सौरभराव साहेबांनी सांगितल्यानंतरसुद्धा त्या अधिकाऱ्याला जेवढ्या मर्यादा होत्या, जेवढे नियमात बसवतो तेवढे त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं आणि तेवढी वाढ त्यांनी दिलेली आहे. मग मी सांगितल्यानंतर, मी मिटिंग घेतल्यानंतरच वाढ झालेली आहे. मग हे राज्याच्या मुख्यमंत्र्यापर्यंत गेले, हे राज्याच्या उपमुख्यमंत्र्याकडे गेले, तहसील तुमच्या.